नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर आपण घेतलेले ज्वारी 2 किलो, नागली आणि नाचणी पण म्हणतात, 2 म्हणतात, तर 1 किलो घेतलेली. तर असं 3 किलो आपण दळून आणलेलं आहे मिक्स. तर हे नाचणी आणि नागलीचं पीठ मिक्स आहे. तर आता आपण त्याच्या बनवणार आहोत भाकरी, मिक्स भाकर बनवणार आहोत आणि 2च धान्याची. तर आता पीठ जास्त झालेलं आहे म्हणून मग मी काढून घेते, जास्त नको व्हायला, नासधूस होती मग. तर आता आपण व्हिडिओ बनवणार आहोत तो भाकरींचाच आहे. तर हे व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की धान्य आहे ना, हे ज्वारीचं धान्य आणि नाचणी, तर दोन्ही पण आहे ना हलकं धान्य आहे आणि पचनास हलकं आहे. आणि आपल्या घरामध्ये कुणाला शुगर बीपी वाढला असेल किंवा कमी झाला असेल तर अशा वेळेस आपल्याला प्रश्न पडतो की आता काय करायचं खायला म्हणून, असं जेवण काय द्यायचं. तर अशा वेळेस हे ऑप्शन चांगलं आहे. नाचणी आणि ज्वारी दळून आणली ना की त्या भाकरीमध्येच आपण वेगवेगळे प्रकार, त्या पिठामध्येच आपण वेगवेगळे प्रकार करू शकतो. तर कधी कोथिंबीर टाकून पण करू शकतो, न धपाटे करू शकतो, त्यात थोडंसं बेसन पीठ बाइंडिंगला टाकून भाकरी करू शकतो, किंवा आपल्याला वाटलं तर आपण थोडीशी पेज पण करू शकतो, म्हणजे पेशंट कसं आहे त्यांच्या त्या पद्धतीने. तर हे ऑप्शन चांगलं आहे, तर म्हणून मग मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आपण सगळ्याच एजमध्ये चांगलं आहे, आपण पण करून खाऊ शकतो. आता माझ्याकडं नाचणीचे लाडू वर्षभर असतात, तसंच आता हे पीठ पण मी ठेवणार आहे घरामध्ये. आमच्याकडं ज्वारी, बाजरी, गहू तिन्ही पण धान्य खातात. तर ह्या भाकरी मी केलेल्या, एक एक भाकर करून भाजलेली आहे. एक भाकर केली की भाजली, दुसरी भाजली, अशा 4-5 भाकरी भाजून घेतलेल्या आहे. तर सगळ्याच वयाच्या आपण सगळ्यांनीच सगळ्या एजमध्ये आपण उपयोग केला तरी पण आपल्याला चांगलं आहे आणि महागडी नाही आहे. बाहेर किती महाग आहे काय काय वस्तू, ते सांगतात हे खा ते खा, असं पॅकिंगमध्ये छोट्या छोट्या पॅकमध्ये असतं. तर आपण बाहेरचं काही विकत न घेता घरामध्येच असं करून खायचं आहे आणि पीठं पण बनवायचं आहे. स्वस्तमध्ये बनलं जातं. हेच पीठं बाहेर मिळत पण नाही आणि कुठे मिळाले तर खूप महाग सांगतात आणि कधीचे ना कधीचे असतात, ते पॅकिंग केलेले असतात. तर आपण घरच्या घरीच आणायचं आहे आणि घरच्या घरीच बनवायचं आहे. आणि एकदा जर तुम्ही पीठ मळून करून ठेवलं तर 2-3 महिने पण जाईल फ्रीजमध्ये ठेवून. माझ्याकडं आहे आता, मी काय काय बनवते ना तर मग मी फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे, कारण इकडं शहरामध्ये गरमी आहे ना भरपूर, तर खराब होण्याची शक्यता असते. म्हणून मी बऱ्यापैकी पीठ असेल लोणचे बिनचे सगळंच फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर भाकर जेव्हा झालेली ना तेव्हा कलर खूप छान आलेला त्याचा, लाल गुलाबी कलर, नाचणीचा कलर आलेला आणि टेस्टी पण झालेली. अशा प्रकारे आपण भाकरी करून घेत आहोत सगळ्या. तर छोट्या छोट्याच भाकरी असतात ना, तर मी एका हातानेच बनवते आणि मोठ्या हाताने म्हणजे दोन हाताने बनवायचं असेल तर ते ताट पण सटकतं. आणि मी ह्या वेळेला बसूनच केल्या, कारण शूटिंग काढायची होती, नाही तर मग मी ओट्यावरतीच करते पटकन 2-3 भाकरी. आता भाजून दाखवत आहोत. या भाजून झालेल्या आहे, भाजी तयार आहे. शेवटची भाकर आहे, भाजून दाखवत आहे.
एक केली एक भाजली, एक केली एक भाजली अशा मी केलेल्या आहे. पण मग मी करतानाच दाखवल्या, भाजताना दाखवल्या नव्हत्या, म्हणून आता मी भाजताना दाखवत आहे. तर अशा पद्धतीने नाचणीच्या आणि ज्वारीच्या भाकरी तयार आहे. पौष्टिक आहे आणि साध्या पद्धतीने आहे, स्वस्त आहे, आपल्याला परवडतील अशा पण आहे. आणि घरातील जे आजारी व्यक्ती असेल त्यांच्यासाठी तर खूप छान आहे, आपल्यासाठी पण चांगलं आहे. आपण पण करून खा, त्यांना पण खाऊ घाला. वेगवेगळे प्रकार केले तरी पण चालतं. तर अशा पद्धतीने मी वांग्याची भाजी पण बनवलेली आहे. आज चंपाषष्ठी आहे. भाकरी आहे नाचणी आणि ज्वारीच्या, कैरी आहे, लोणचं आहे, मिरची आहे आणि पापड.